ऋषी गोळा झाले महाराज. स्वर्गलोकाचे स्वर्गातली दैवता, तपोलोका तपोलोकातले असणारे मोठमोठे योगी त्यांनाही बोलावलं.
त्राताची अष्टवसु सहित उपरीचर आला विमान व्यक्त ते येताची मच्छिंद्रास वृत्तांत किल्लो थळेचा सांगितला.
स्वर्गातून सगळे आले, अष्टवसू आले. अष्टवसू मध्ये उपरीचर वसू आले महाराज. उपरीचर वसू आल्यानंतर उपरीचर वसूंनी आल्याबरोबर नाथ मच्छिंद्राला सांगितलं, म्हणले आपल्या मालकीन व्यवस्थित आहे तर काय हरकत काळजी करू नका. त्यांना घरी नेऊन घातलेलं आहे. तिकडल्या सगळी बातमी महाराज मैनाकिनीची नाथ मच्छिंद्राला सांगितली.
की सोडून स्त्री देश अवनी सिंहल द्वीप गेली मैनाकिनी परी तुमच्या वियोगे करणे क्षीण शरीर झालीसे.
सिंहल द्वीपाला स्त्री देश सोडला. मैनाकिनी सिंहल द्वीपाच्या ठिकाणी आपल्या मूळ घरी गेलेले आहे. पण तुमच्या वियोगाचं दुःख आहे महाराज, क्षीण झाली आहे, नुसती काडीमुडी झाली आहे, वाळून गेलेली आहे मैनाकिनी.
तरी असो कैसे ते भेटल तुम्हा ईश्वर सत्ते परियोग क्षेम स्वशरीराते आहात की त्रिवर्ग.
असो काही का सण त्या भगवंताची मर्जी आहे, तुमची आणि तिची पुढे भविष्यात भेट होणारच आहे त्या भगवंताच्या मर्जीनं. असो काही का सण तुमचं बरं आहे का? क्षेम कुशल विचारू लागले नाथ बाबाला. ते असणारे मच्छिंद्रनाथाचे वडील उपरिचर नावाचे वसू नाथ मच्छिंद्राला योगक्षेम चौकशी करू लागले, विचारू लागले.
मच्छिंद्र म्हणे अहोजी ताता तव कृपेची दृष्टी असता सदा मिरवू सर्व क्षेमता पदोपदी अर्थाते.
नाथ बाबाचं बोलणं बघा. नाथ बाबा म्हणतात, बाबा तुमची कृपा आमच्यावर असताना आमचं अहित होऊ शकत नाही. पावलोपावली सुख आहे, तुमच्या कृपेच्या सावलीमध्ये आम्ही आनंदामध्ये आहोत. असं असणारा नाथ मच्छिंद्र उपरिचर वसूंना बोलू लागले.
ऐसे वदता उभय जाणत तेव्हा सह उतरला पाक शासन ब्रह्मा विष्णू रुद्रादी पूर्ण महिला की उतरले.
यांचं बोलणं चालू आहे तेवढ्यामध्ये तेहतीस कोटी देवासहित इंद्रदेव पृथ्वीवर उतरले महाराज. ब्रह्मदेव आले, विष्णू भगवंत नारायण, कैलासीचा राणा भगवान शिवशंकर पार्वती सहित गणपती सहित उतरले खाली.
श्रीनाथासी भेटोनी सकळा मग ठाई ठाई सर्व मंडळ विराजणी वार्ता सकळ ठाई ठाई करिता ती.
आल्याबरोबर नाथांना भेटायचं, नाथांना भेटायचं, लगेच कुठंतरी जागा बघायची महाराज, लगेच तंबू ठोकायचा, राहुटी ठोकायची आणि त्या ठिकाणी त्या देवानं जायचं. आपापल्या जागा पक्क्या केल्या.
येरीकडे गोरक्षनाथ पाचारोणिया मच्छिंद्रात म्हणे समुदाय परिमित मिळाला की महाराजा.
इकडे नाथ मच्छिंद्राला बोलावलं गोरक्षनाथानं, गुरु महाराज या की म्हणले, बस झाले का एवढे म्हणले साधू संत, मेळा बरा जमलाय का असं नाथ मच्छिंद्राला गोरक्षनाथाने विचारलं.
तरी तुमची कनकविट आणूनी देतो सुभट, तितुक्यात अर्थ सारोनिया सुभट बोळवावे समजताते.
तर काय करा म्हणले गुरु महाराज, आता ती मी ती तुमची सोन्याची ईट टाकून दिली या, ती सोन्याची ईट आणून देतो आता, ती सोन्याची ईट मोडा आणि ह्या लोकांनी खाऊ पिऊ घाला म्हणले. आता
यावरी बोले मच्छिंद्रनाथ काय करू ही कनकाविट, तुझ एवढा शिष्य वर्गात सता चिंता नसे मज.
नाथ बाबा बोलायला लागले, अरे काय करू त्या इटाचं, मला काय घेणं देणं त्या विटाचं, अरे तुझ्यासारखा शिष्य मला असल्यानंतर काय गरज आहे घाबरायची, चिंता करायची.
आयसे बोलता मच्छिंद्रनाथ गदगदा हसे गोरक्षा सुत, म्हणे महाराजा प्रतापवंत सकळ तुम्ही प्रगटला.
ऐकलं खदखदून गोरक्षनाथ हसले महाराज. काय गुरु महाराज, अहो मी म्हणजे काय, काहीच नाही, हे सगळं प्रताप, सगळी ताकद, सगळं सामर्थ्य जर कुणाचं असेल ते तुमचंच आहे गुरु महाराज.
आयसे बोलूनी वागू तरी माता ठेवी चरणावरी, म्हणे महाराजा स्वशरीरे स्वस्थ आपण असावे.
दर्शन घेतलं, आपलं मस्तक चरणावर ठेवलं, गुरु महाराज स्वस्थ असा, काही चिंता करू नका, काही बघायचं ठेवत नाही.
अष्टसिद्धी अनिमा गरिमा प्राप्ती प्राकाम्य आणि महिमा, विशित्व ईशित्व आठवी प्रतिमा सिद्धी लागे पाचारा.
लगेच आठी सिद्ध्या बोलावल्या गोरक्षनाथ महाराज. महिमा गरिमा लगिमा करिमा ईशित्व वशित्व प्राप्ती प्रकाम्य आठी सिद्ध्या बोलावल्या, लावल्या कामाला.
पाचारिल्या अष्टजनी येऊन लागला गोरक्षा चरणी, म्हणते आज्ञा करा स्वामी कामने सह अर्थाते.
आल्याबरोबर नाथाचं दर्शन घेतलं, आठी सिद्ध्यांनी हात जोडले, काय इच्छा आहे महाराज, काय आज्ञा आहे सांगा, काय सेवा करावी तुमची.
येरू मने व प्रिया भामिनी तृप्त करावे मंडळी लागुनी, षड्रस अन्न.